सामोडेमधील घोड्यामाळला पाणी देण्यास सतरा गावांचा तीव्र विरोध, जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने. स्वस्तिक चित्रपटगृहाची जागा हडपण्यासाठी बनावट कागदपत्रांचा वापर, रेखा शाह यांचा पत्रपरिषदेत आरोप. पन्नास लाख रुपयांच्या काँक्रीट रस्ते कामाचा भाईजीनगर येथे खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते शुभारंभ. आणि संपूर्ण भारतात प्रचलित असलेल्या मोशन एज्युकेशनच्या dhule सेंटर येथे यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव.
दक्ष police टाइम्स व मीडिया ग्रुप लवकरच आपल्या सेवेत. भगवान महावीर स्वामीजी, स्वर्गीय परमपूज्य श्री चारुशिलाजी मसा, परमपूज्य श्री भव्य साधनाजी मसा, तसेच मातोश्री कमलाबाई हरकचंद टाटिया आणि स्वर्गीय हरकचंदजी हिरालालजी टाटिया यांच्या कृपेने व आशीर्वादाने आदरणीय नातेवाईक व मित्रपरिवार आपणास कळविण्यास आनंद होतो की दक्ष police टाइम्स या संपूर्ण महाराष्ट्रात वितरित होणाऱ्या वृत्तपत्राचे नूतन कार्यालयात सत्यनारायण पूजा दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी सायंकाळी साडेसहा ते आपल्या आगमनापर्यंत. ठिकाण गाळा नंबर एक दोन तीन, Suyash apartment, Tidke colony, Sibal furniture जवळ, नाशिक दोन इथे मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी आपण सहपरिवार यावे ही आग्रहाची विनंती. प्रेरणास्थान श्री विजय टाटिया, संस्थापक दक्ष police टाइम्स व दक्ष police news, माजी सरपंच खलाणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा dhule. मंडळी, आपणास फोन, व्हॉट्सॲप व एस एम एसद्वारे आमंत्रण दिले आहे. वेळेअभावी प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष, समक्ष भेट होणे शक्य नसल्याने हेच निमंत्रण आपण स्वीकारून सत्यनारायण महापूजा प्रसंगी यावे ही विनंती. उत्तर महाराष्ट्रातील मध्यस्थानी तीन हजार स्क्वेअर फूट जागेत असलेला news चॅनलचा पहिला स्टुडिओ नाशिक शहरात. निशुल्क सडेतोड व निपक्षपाती मुलाखतींसाठी प्राधान्य. आमच्याकडे डोंगरी भागातील उत्कृष्ट व गुणकारी आयुर्वेदिक औषधं मिळतील. मेहक मसाला चहा पावडर होलसेल व रिटेल दरात उपलब्ध. या कार्यक्रमासाठी स्वागत उत्सुक आहेत कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट भूषण टाटिया, तसेच ॲडव्होकेट भाग्यश्री टाटिया मोथा, श्री तुषार डी बाफना, संपादक दैनिक रयतेचा आवाज, श्री मनोज टाटिया, संपादक दैनिक नाशिक विकास, श्री किरण सावंत, मुख्य संपादक दक्ष police टाइम्स.
श्री मयूर टाटिया व्यवस्थापक. तेव्हा आपण सर्वांनी दक्ष police टाइम्स या संपूर्ण महाराष्ट्रात वितरित होणाऱ्या वृत्तपत्राचे नूतन कार्यालयात सत्यनारायण महापूजाचा हा प्रसाद घेण्यासाठी आपण सर्वांनी दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी उपस्थित राहावे ही आग्रहाची विनंती, आग्रहाचे आमंत्रण. धन्यवाद.
साक्री तालुक्यातील पिंपळनेरजवळील सामोडेमधील घोड्यामाळला पाणी देण्यास सतरा गावांनी तीव्र विरोध दर्शवित याकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात चोवीस जून रोजी निदर्शने केली. तसेच प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. यावेळी माध्यम प्रतिनिधींसमोर भूमिका मांडताना महारू पवार, संदीप भोये आणि आंदोलकांनी सांगितलं की या विषयावर आम्ही अगोदरही प्रशासनाला निवेदने दिली आहेत, मात्र प्रशासन याकडे डोळेझाक करून दुर्लक्ष करीत आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेरजवळ असलेल्या सामोडेमधील घोड्यामाळला शासनातर्फे जलजीवन मिशन अंतर्गत जे पाणी देण्याचा प्रयत्न केला जात आहे तो पूर्णपणे चुकीचा असल्याची परिसरातील सतरा गावांची ठाम भूमिका आहे. कारण या पाण्याची घोड्यामाळला गरजच नाही. तिथे अगोदरच तीन नद्यांचा त्रिवेणी संगम असल्याने भरपूर पाणी उपलब्ध आहे. घोड्यामाळला नेलं जाणारं पाणी हे सुमारे पन्नास हजार लोकसंख्या असलेल्या नवेनगर, जेबापूर, पुनाजीनगर, दापूर, धंगाई, मोहाने, चिपी, चिखली, कुतरखांब इत्यादी सतरा गावांच्या हक्काचं आहे. घोड्यामाळची लोकसंख्या केवळ बावीसशे आहे. त्यापैकी निम्म्याहून अधिक घरे ही अतिक्रमित आहेत. एवढ्या कमी लोकसंख्या असलेल्या भागात अगोदरच भरपूर पाणी उपलब्ध असताना जलजीवन मिशनच्या नावाने पाणी नेण्याचा घाट प्रशासन का घालीत आहे? केवळ जलजीवनचा निधी खर्च करण्याची उधळपट्टी आहे, त्यातून भ्रष्टाचाराला वाट करून देणे यासाठीच हे प्रयत्न सुरू असल्याचा स्पष्ट आरोप आंदोलकांनी यावेळी केला. निवेदन देताना जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्या विषयावर कुठल्याही गांभीर्याने चर्चा केली नसल्याची नाराजी देखील आंदोलकांनी माध्यम प्रतिनिधींकडे व्यक्त केली. घोड्यामाळला पाणी दिल्यास आम्ही जलसमाधी घेऊ असा इशारा देखील आंदोलकांनी यावेळी दिला.
बोला. मी मारू शांताराम पवार, नवेनगर या गावाचा रहिवासी आहे आणि आमची समस्या अशी आहे की सामोड्या ग्रामपंचायतीसाठी जो डायरेक्ट धरणातून, जामखेडी धरणातून पाणी घेणार आहे त्या घोड्यामाळसाठी, तो आमचा विरोध आहे. आणि या विरोधासाठी आमचे ग गावाजवळचे जवळजवळ नवेनगर, पुनाजीनगर, तापूर, धंगाई, हा चिप्पी, मोहाने, जबापूर, दवळीर, जंजाळे या गावांचा विरोध असल्यामुळे आम्ही आज कलेक्टर मॅडमांकडे निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. तरी ही मागणी आमची रास्त आहे आणि आम्ही काय म्हणतोय की आम्हाला आम आम्हाला पण विश्वासात घेऊन किंवा ह्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. आणि जो पेसा क्षेत्रातील पाणी आहे तो आम्ही घोड्यामाळासाठी देणार नाही अशी आमची रास्त मागणी आहे. त्याच्यामुळे आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो.
आणि जल जलसमाधी घेणार आहोत आम्ही, असं सांगा.
आणि जर यासाठी आम्ही जामखेडी धरणासाठी जो जमीन संपादित केलेली आहे, क्षेत्रच्या जमिनी धरणात गेलेल्या होत्या आणि आम्ही तरी मॅडमांना रिक्वेस्ट करून सांगितलं की आमच्या जमिनी गेलेल्या आहेत, तो पाणी राखीव राहू द्या शेतकऱ्यांसाठी, आमच्या ढोरागुरांसाठी. त्यांचं हे पाणी कोणाला अडवता येणार नाही किंवा असं तसं, पण आम्हाला मान्य नाही. जरी आमचा पाणी गोड्या गेले तर आम्ही ते द्यायला तयार आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील सिटी सर्वे नंबर चौदा सहासष्ट चार व चौदा सहासष्ट पाच या जागेतील स्वस्तिक चित्रपटगृहाची जागा बेकायदेशीरपणे हडप करण्यासाठी बनावट कागदपत्रांची साखळी उभी करण्यात आली. खरेदी खत दिनांक एकतीस मार्च रोजी तयार करण्यात आलं असून त्यात संलग्न असलेली सर्वच कागदपत्रे ही बनावट आहेत. ही कागदपत्रे खरेदीदारांनी सिटी सर्वे कार्यालय व महापालिकेच्या कर्मचाऱ्यांशी संगनमत करीत मोठा आर्थिक व्यवहार करून तयार केल्याचा आरोप रेखा योगेश शाह व संजय मुंदडा यांनी चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषदेत केला. याप्रसंगी त्यांनी बनावट असलेली आणि खरी कागदपत्रे सादर केली. तसेच संबंधितांची चौकशी करून बनावट कागदपत्रे बनविणाऱ्या खरेदीदारांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. साक्री रोडवरील जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेला रेखा शाह, मनन शाह, चेतना शाह व संजय मुंदडा हे उपस्थित होते. यावेळी त्यांनी सांगितलं की खरेदी खतात सिटी सर्वे नंबर चौदा सहासष्ट एकचे दोन उतारे जोडण्यात आले असून त्यातील पृष्ठ क्रमांक सत्तेचाळीस व एकोणपन्नासवरील संगणकीय नोंदी आणि स्वाक्षऱ्यांमधील विसंगती स्पष्टपणे बनावटगिरी दर्शविते. विशेष म्हणजे खरेदी खताच्या चाळीस दिवसांनंतर म्हणजेच दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजीच वारसांची नावे अधिकृत उतार्यात नोंदविण्यात आली आहेत. शाह यांनी सिटी सर्वे कार्यालय व जिल्हा भू अभिलेख कार्यालयाला वेळोवेळी लेखी तक्रारी करूनही खरेदीदारांची नावे बेकायदेशीररित्या लावण्यात आल्याचा आरोप केला आहे. वास्तविक चौदा सहासष्ट एक या मिळकत पत्रिकेवर कोणतीच जागा शिल्लक नसताना दुसऱ्या मिळकतींचे जागेचे वर्णन लिहून बेकायदेशीरपणे खरेदी खत तयार करण्यात आले होते. तरी यामध्ये सहकार्य करणाऱ्या सिटी सर्वेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी शाह यांनी केली आहे. प्रदीप शाह हा मुख्य संशयित आरोपी असून त्याने दोघाकडच्यांना फसविलं आहे. या प्रकरणाची एस आय टीमार्फत चौकशी व्हावी अशी आमची मागणी असल्याचं यावेळी रेखा शाह व संजय मुंदडा यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
dhule जिल्हा पत्रकार संघाचं आम्ही आज आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आपणास माहिती आहे की यापूर्वी आम्ही थोडी माहिती दिलेली आहे.
तर सविस्तर माहिती देण्यासाठी आज तुम्हाला बोलवलं आहे. स्वस्तिक चित्रमंदिरची जागा ज्यांनी विकली ते प्रदीप हिरालाल शाह, त्यांना मुळातच ती जागा विकण्याचा काही अधिकार नाही, त्यांचा त्या जागेत काही संबंधच नव्हता. पण खोटी बनावट कागदपत्र बनवून त्यांनी तिथं चौदाशे सहासष्ट एक मध्ये त्यांचा त्यांनी संबंध दाखवला. आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश एकच आहे का जी जागा अस्तित्वातच नाही, जी जागा शिल्लक नाही, ज्या सिटी सर्वेमध्ये एक रुपयाची एक शिल एक स्क्वेअर फूट जागा शिल्लक नाही, अशी जागा स्वतःची दाखवून आणि त्या जागेत दुसऱ्या मिळकतीचे क्षेत्रफळ दाखवून ती जागा विकली आणि विकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या निमित्ताने खरेदीदारांनी ती हडप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबाबत तो एक तर मुख्य मुद्दा आहेच की प्रदीप हिरालालनी हे सर्व दुष्कृत्य कसं केलं, का केलं तेही आम्ही तुम्हाला सांगू. प्लस या खरेदीदारांनी हॅलो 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 या खरेदीदारांनी कशा पद्धतीने कागदपत्र बनवली, सगळी बनावट. कारण ही मंडळी सगळी हुशार आहेत, ज्ञात आहेत, इतक्या वर्षापासून या व्यवसायात आहे, पण अशा पद्धतीने ते प्रॉपर्टी घेत असतील याचं मला आश्चर्य आहे. कारण की एकही कागद एकही कागद त्याच्यात सत्य जोडलेलं नाही. सगळ्या कागदांमध्ये बनावटगिरी केली आणि एवढं एक तर काम प्रदीप हिरालाल शाह त्यांचं कुटुंब करू शकत नाही. याच्या मागं कोणती तरी शक्ती उभी आणि ती शक्ती फक्त खरेदीदारांचीच आहे असा आमचा सर्व ठाम समज नाही आहे, ठाम आमचं मत आहे. आणि आज तीन महिने व्हायला आले तरी अजूनही त्यांच्यावर डिपार्टमेंट गुन्हा का दाखल करत नाही याबाबत स्वतः अकोला परिवार आलेला आहे, परेशान आहे, सगळीकडे फिरतात आहे, लोकांकडे याचिका करतात आहे, मग वरती वरिष्ठांनाही भेटतात आहे. त्याबाबतची मी आज फार शॉर्टकट ठेवली आहे, पण थोडक्यात पत्रकार परिषद घ्यायचा उद्देश तोच होता की यांच्या मालकीचे व तापी उपभोगातील सिटी सर्वे नंबर चौदाशे सहासष्ट चार व चौदाशे सहासष्ट पाच या जागेतील स्वस्तिक चित्रपट गृहाची इमारत व बखळ जागा हडपण्यासाठी जे तथाकथित खरेदी खत एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी केले गेले, त्या खरेदी खतात जोडलेली सर्वच कागदपत्रे ही बनावट असून ही कागदपत्रे खरेदीदारांनी सिटी सर्वे कार्यालय व महानगरपालिकेचे कर्मचारी यांच्याशी संगनमत करून व हात मिळवणी करून तसेच मोठा आर्थिक व्यवहार करून बनवण्यात आले.
समोर येत आहे की dhule शहरातील आमची मालमत्ता कोणत्याही पद्धतीने हडप करण्याचे दृष्टिकोन सुरू आहे. याबाबत आपणास माहिती आहेच. आमचे मुल चुलते श्री प्रदीप हिरालाल शाह यांच्या आमच्या मालमत्तेची काही संबंध नसतानाही बेकायदेशीरपणे विक्री करून आमच्या रस्त्यावर येण्याचे दृष्टिकोन करण्याचे प्रयत्न केले व त्यांना आपल्या स्वार्थासाठीच या खरेदीदारांची मदत केली. त्यांचे सर्व खोटे कृत्य आम्ही आपणासमोर संग्रह करत आहोत. त्या बाबतीत माहिती माझ्यातर्फे आमचे भाऊ संजय मुंदडा देत आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील प्रभाग क्रमांक अठरामध्ये भाईजीनगर येथे अनेक वर्षांपासून पावसाचं पाणी तुंबत होतं. या ठिकाणी चिखलात पडून अनेक नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. हा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. तेथे नवीन कॉन्क्रीट रस्ता व्हावा अशी परिसरातील रहिवाशांची आणि तेथून वाहतूक करणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणावर मागणी होती. या ठिकाणी रस्ता नसल्याने नागरिकांची पावसाळ्यात तारांबळ होत होती. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्या रोडवरून जाताना लहान मोठे खड्डे व जमलेले पाणी यातून वाहने घेऊन जाणे यासारख्या अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. या ठिकाणच्या नागरिकांनी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांना तक्रार निवेदन सादर केलं होतं. त्याला खासदार बच्छाव यांनी नागरिकांना आश्वासन दिलं होतं की आपल्याकडे लवकरात लवकर रस्त्याचं काम सुरू करू. त्याच शब्दाला जागून खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी भाईजीनगर येथे रस्ता काँक्रिटीकरण का कामासाठी पन्नास लक्ष रुपये पाठपुरावा करून मंजूर केले. यासाठी राजे the boss group व स्थानिक नागरिकांनी पाठपुरावा केला होता. या कामाचं भूमिपूजन खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते करण्यात आलं. विकास कामांमध्ये कोणतीही तडजोड न करता ठेकेदारांनी उत्कृष्ट व गतिमान पद्धतीने कामे करणं गरजेचं आहे, असं खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यावेळी म्हणाल्या. याप्रसंगी डॉक्टर दरबारसिंग गिरासे, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, काँग्रेसचे रमेश श्रीखंडे, पितांबर महाले, सुनील शिंदे, राजे the boss ग्रुपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज या परिसरामध्ये रस्त्याच्या कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरणाचा शुभारंभ या ठिकाणी होतो आहे आणि हे पंचमुखी हनुमानाचं हे पवित्र मंदिर या ठिकाणी आहे. इथे दर्शनासाठी अनेक भक्त भाविक येत असतात. पावसाळा असेल, इतर सर्व ऋतूंमध्ये हा रस्ता होणं हे अतिशय गरजेचं आहे. परिसरातील आपले अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी आणि महिलांची देखील मोठी मागणी होती आणि निलेशजी काठे यांनी सांगितलं की हा रस्ता होणं हे अतिशय गरजेचं आहे आणि हे काम आम्ही प्रायोरिटीने या ठिकाणी धरलं. मला अनेक जणांचे फोन आले की ताई, तुम्ही हा जो परिसर आहे इकडे bjp चं जास्त प्रस्थ आहे आणि तुम्ही तिथे कामं करता आहात. मी त्यांना एकच सांगितलं की एकदा निवडून आल्यानंतर पक्षभेद विसरून कामं केली पाहिजे.
मग या ठिकाणी सदोतीस बी जे पीचे नगरसेवक आहेत, मग त्यांच्या प्रभागामध्ये कामच करायचं नाही का? असं काही नसतं आणि तुम्ही देखील तसं मनात आणू नका. आपल्याला संपूर्ण dhule शहरामध्ये कामं करायची आहेत. अनेक कामं आम्ही वलवाडी परिसरात देखील रस्त्यांची केली, तिथेसुद्धा त्या ठिकाणी असाच अनुभव आला. परंतु गणपती निवडून आल्यानंतर गणेशोत्सवात गणपतीच्या आरतीला तिथल्या नागरिकांनी मला बोलवलं होतं आणि तिथले जे रस्ते आहेत तिथे आजपर्यंत एकही रस्ता झालेला नाही आणि त्यानंतर तिथले देखील आम्ही रस्ते करतो आहोत. हे जे कामं आहेत हे खरोखर नगरसेवकांचे आहेत, महानगरपालिकेचे आहेत आणि खासदारांचे जे कामं असतात तर ते केंद्र शासनाच्या माध्यमातून खासदार निधीतून मोठे कामं करायचे असतात. त्याच्यामध्ये सभामंडप असेल, सामाजिक सभागृह असेल किंवा वाचनालय असेल, अभ्यासिका असेल किंवा एखादं मोठं मेमोरियल काम असेल तर हे कामं करायची असतात. परंतु धुळ्यामध्ये असा अनुभव आला की रस्त्यांचे जे कामं आहेत ते अद्यापर्यंत झालेले नाही आहेत. त्या संदर्भात महानगरपालिकेमध्ये देखील आम्ही मीटिंग घेतली होती आणि तिथे आयुक्त मॅडमला मी सांगितलं की बा ही जी परिस्थिती आहे हे बरोबर नाही, तुम्ही महापालिकेच्या माध्यमातून जे लोक तुम्हाला आपल्याला टॅ महापालिकेत टॅक्स पेयर आहेत तर त्यांच्या या मूलभूत सुविधा आपण त्यांना दिल्या पाहिजे आणि ती कामं झाली पाहिजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राजस्थान कोटा संलग्न असलेली मोशन एज्युकेशन संपूर्ण भारतात प्रचलित अशी शिक्षण संस्था आहे, ज्यामध्ये मेडिकल क्षेत्रासाठी नीट, इंजिनिअरिंग क्षेत्रासाठी जेईई यासह राज्यस्तरावर सी ई टीची तयारी करून व सहावी ते दहावीसाठी फाउंडेशनचे क्लास, इयत्ता अकरावी बारावीसाठी नीट, जेईई यासह सी ई टीची तयारी करून घेतली जाते. गेल्या तीन वर्षात रिझल्ट देणारी एकमेव शिक्षण संस्था म्हणून dhule शहरात मोशनचं नाव आहे. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा मोशन एज्युकेशनने गगनभरारी घेत विद्यार्थ्यांनी जेईई आणि नीट तसेच सी ई टीमध्ये चांगला रिझल्ट मिळविला आहे. नीटमध्ये रुकया शेख हिला पाचशे त्र्याण्णव मार्क घेत ऑल india रँक एक हजार चौऱ्याहत्तर असून एम बी बी एससाठी ती सिलेक्ट झाली आहे. तर जेईईमध्ये जवळजवळ आठ ते दहा विद्यार्थ्यांचा रिझल्ट चांगला आला आहे, ज्यामध्ये विशाल शर्मा अठ्ठ्याण्णव पूर्णांक तीन टक्के, करण ठकवानी पंच्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्के, ऋषिका मराठे त्र्याण्णव पूर्णांक एकोणतीस टक्के मिळवून यशस्वी झाले आहेत. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा मोशन एज्युकेशन dhule सेंटरतर्फे गुणगौरव करण्यात आला.
त्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरित करण्यात आलं. यावेळी motion education faculty doctor P K Kulkarni ma'am, D J sir, M S K sir उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा प्रवास आणि कार्याबद्दल मोशन सेंटरचे हेड आणि physics senior faculty D K sir यांनी माहिती दिली. तसेच यशस्वी विद्यार्थ्यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी मोशन सेंटरचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्राउड मोमेंट है. हमारे अचीवर हैं रुकैया, जो All India rank one eight eight nine achieve करी है इस बार नीट ट्वेंटी ट्वेंटी फाइव में. उधर ऋषिका है, ऋषिका ने जेई में भी बहुत अच्छा किया है, सी ई टी में भी बहुत अच्छा किया है. जेई में ऋषिका का नाइन्टी फाइव परसेंटाइल है और सी ई टी में ninety eight point seven percentile है. बायो में भी उसने बहुत अच्छा किया है. करण है, करण का जेई में नाइन्टी सेवन परसेंटाइल है and even in C E T ninety seven percentile है. So this is a very proud moment for Motion Education Dhule. हम इसको सेलिब्रेट कर रहे हैं. फ्यूचर, इनके फ्यूचर के लिए बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहते हैं.
नाइन मंथ पहले, मैं आज से नहीं, नीट के नौ महीने पहले से स्टार्ट की थी अपनी प्रिपरेशन नीट ट्वेंटी ट्वेंटी फाइव की. और यहाँ पर एनरोल किया था मोशन एजुकेशन dhule में और तब से मैंने अपने वीक टॉपिक्स पे बहुत वर्क किया था. लाइक टीचर्स ने मेरे को यहाँ पे बहुत हेल्प किया है, जितना भी मटेरियल, टेस्ट मटेरियल जितना भी सब वो प्रोवाइड करते थे. मेंटोरशिप बहुत अच्छी अच्छी थी, इसकी वजह से मतलब मुझे पढ़ाई में पढ़ाई में I was clear. थोड़ा सा चाहिए था कि मेंटोरशिप अच्छी हो, क्योंकि पिछली बार मेरा उसकी वजह से नहीं हुआ था, तो यहाँ पर मेंटोरशिप में मेरे को बहुत हेल्प हुई.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.